Good morning guys, welcome back to our new day and new vlog. तर आता मी चालली आहे जिमला सगळं आवरून आणि आमच्या मॅडम अजून झोपलेलेच आहेत, पण अमर घरी येणार आहे, त्याला पण थोडी सुट्टी पाहिजे. सो आणि माझी PT येणार आहे. आजकाल मी असं करते की जेव्हा माझी PT असेल त्यावेळेसच जाते. का असं करते त्याचं रिझन तुम्हाला लवकरच समजेल. आणि असं काही नाही आहे, कंटाळा येतो म्हणून मी जात नाही. तर आता असं ठरवलं की मंडेपासून मी आता रेग्युलरली जाणार आहे जिमला, पण बघूयात आता. सो बघूयात आज दिवसभरात काय काय घडतंय ते. Stay tune. Madam अजून झोपलेले आहेत आणि रात्री तिच्या चेहऱ्याला अमरने असं केलं होतं, ते अजून तसंच आहे. आता आंघोळ घातल्यानंतर स्वच्छ ते काढता येईल. त्या झोपलेत आणि अमर पण येतोय आता आणि मी जिमला जाते पहिल्यांदा, कारण मला नाही वाटत की जिजा अजून उठेल म्हणून. तर चलो, तर जिमला जायच्या आधी म्हणलं पेटपूजा करावी आणि संध्याकाळची जी पोळी असते तीच गरम करून मला सकाळी खायला खूप आवडते, त्यामुळे मी एक्स्ट्रा पोळी करायला लावतेच लावते. पहिली बाईट जरा कम्फर्टेबल बसले खाताना तरी. असली भारी लागते ना संध्याकाळपेक्षा पण एकदा ट्राय करा तुम्ही. ताज्या पोळीपेक्षा पण शिळी पोळी गरम करून कशी लागते, मला तर फार आवडते. आता मी याच्यावर ताव मारते आणि मग जिमला जाते. 5 6 7 8. इकडे सगळा मसाला मी शिजवून शिजवून घेते चांगला. आणि यामध्ये मी पाणी याचंच वतते, जी मी मटकी अगोदर शिजवली आहे त्याचंच पाणी वतते, त्याने टेस्ट अजून चांगली लागते म्हणून. आमच्या साहेबांना पाणी आणायला लावलंय, अजून चालले. अमर, एक्सक्यूज मी, जा ना तू परत बाहेर जेवायला गेल्यानंतर मग पाणी तसंच आणायचं राहील, प्यायचं पाणी घेऊन ये पटकन.
बोलो. ओके.
हां.
ओके.
जिजू?
ओके.
ओके, हां खावा.
ओके, खावा जिजाच्या.
जा लवकर उठ पटकन. TV कोण बघत नाहीये, मग चालू का ठेवलाय?
जेवढा मी, कारण मी मसाला जास्त भाजून घेते, कारण मी कच्चाच बारीक केलेला आहे. याच्यामध्ये लसूण, खोबरं, मिरची, आलं, सॉरी लसूण, खोबरं, आलं, टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा सगळं मी कच्चंच बारीक केलं, त्यामुळे मला जास्त भाजावं लागतं. ते सगळं वेगवेगळं भाजण्यापेक्षा एकत्र वाटण भाजलेलं कधी पण बेटर, टाईम वाचवतो मेन पॉईंट म्हणजे. रस्सा उकळायचा आहे, पण तरी बघा कसली आली आहे. जेवढा मसाला आपण भाजून घेऊ ना तेवढी तरी चांगली येते, हे मला समजलं. अजून उकळायचं आहे आणि एवढं पातळ ओके, कारण मिसळ पाव आहे त्यामुळं. इकडे वाव, सो कूल. बघ तरी एकदा दिसतंय कसं. एक घास खाऊन तरी बघ कसं आहे, मला सांग.
इथं नको आणत जाऊ ग.
अरे एक घास खा, मी खाली बसून खाणार आहे, पण तू खाऊन बघ.
ते चप्पल येत असं नको काढत जाऊ.
नाही यार, तुझं लय असतं. चल घे,
माणसं.
चल घे,
मी एकच घास बघतो.
एकच घास खा आणि कशी झाली सांग.
एकच.
आता त्याला म्हटलं एक पाव खा का, तर म्हणतोय नको मला तिथं जेवण जाणार नाही. मग म्हणलं एकच खा, पण कशी झाली सांग.
श्वेताने केली म्हणजे विषय का?
<laughs> काहीतरी बोलला मनातल्या मनात.
नाही.
अरे फरसान तरी घे ना, नुसतं असं टेकवतोयस काय?
नाही ना, पर्सन टाकलाय ना.
हा मग घे ना व्यवस्थित.
बघ ना.
ए ते हलवतात, मी लिंबू पण ओतले
दही घे, दही.
त्यात.
नुसतं ठेवायचं साईडला.
हा का तोड खरंच झाले.
लय मस्त झालं, एक नंबर. हा हा, तुला अगं, अगं,
ओके बस की आता, बस मग संपवशील माझी. <laughs>
मस्त आहे. एक नको.
खायचं का तुला?
हा.
खायची का?
हम्म.
खा एक पाव. नाही काय?
मी एक पाव खातो.
काय झालं? काय? कोण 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 कुणी मारलं? तू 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 तुला सांगितलं तिला मारायचं नाही, नाही मारायचं सांगितलं ना.
मी नाही मारलं.
बस आपल्या इथं बस, बाळासोबत खेळत बस.
मी नाही मारलं.
बाळाशी खेळायचं. काय ए, तू मारू नको म्हणलं ना.
काय मी काय मी नाही मारलं, आजीने मारलं, आजीने.
खेळ खेळ. हा खेळती. काय? कोण? कुठं? कुठं मारलं?
मी नाही मारलं, मी कुठं मारतो तेव्हा?
त्याला शब्दाला मुकायचं नाही. तू काय बोललास की तू खाली जाऊन कॉफी घेऊन आलीस तर मी तुला 1000 रुपये सोडणार.
1000 पैसे म्हणजे 100 रुपये त्याला देत.
मम्मी जा तुझं तू, नको मला.
1000 पैसे म्हणजे 100 रुपये कसे काय झाले?
तुझं तुझं, मला नको पैसे. चल लवकर सोड.
शेगाव.
सोड. सोड ना. हा चल.
एक 100 रुपये सोडतो.
नाही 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 नाही, 100 नाही, 1100.
1000.
100.
100 का?
1100.
ही 1000.
बावळट गै बन्या.
आणि 100 बस का? ओके, ही 1000
अरे असं म्हणलेलं बघ, हे बघ, 1100.
आणि 100.
प्रोसेस टू पे, पे ना. अयो, 1100 अशा तऱ्हेने अमरने मला सोडवलेले आहेत.
200.
200 आले का? Oh my God, I am really sorry bro.
बरोबर बरोबर.
Bro.
तू पैसे त्यातले 450 रुपये घालवले पोरीसाठी तुला.
ए काय समज, तुझी पोरगी नाहीये ती. हा, 450 ह्यालाच गेलेत. आणि चलो बाय. आता कॉफी नाही काही नाही, बसा घरीच. मी आता खाली पोहोचले आणि आता मी ऑब्झर्व केलं की मी इतक्या भंगार अवतारामध्ये खाली कॉफी घ्यायला आली आहे. केस बघा, सगळे विस्कडलेले आहेत आणि अशा अवतारामध्ये मी खाली आले आता. चलो तर आता इथं मी जिजासाठी ऑमलेट केलेलं आहे मस्त आणि इथं मॅगी केले. ते पण मी आता जिमला घेऊन जाणार आहे, कारण मला खायला वेळ नाही आहे, कारण मला भांडी पण घासायची आहेत. ही स्वयंपाक आज माझ्याकडे तर नाही आहे, पण भांडी घासायची आहेत. सो त्यामुळे मी चहा घेतला. थोडं फुल करते, कारण पाणी माझ्याकडून खूप झालंय, आठवावं लागेल मला. तुझ्या अंड्याची पोळी रेडी आहे अशा प्रकारे डब्यामध्ये.
हा, लवकर ये.
लवकर ये म्हणलं की 8 झाले का?
हा.
जिजाचा आजचा आउटफिट. जिजा, शूज कुठे आहेत तुझे? कुठे आहेत शूज? राहू दे आता, लिफ्ट आली, चल. लिफ्ट आली, चल. Bye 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 bye.
Bye bye Ujjwal, bye.
Bye.
<laughs> एवढं बोललायस मग आता.
बटन बंद करायचं असतं जाताना.
कशाच? पीसीचं का? Okay okay. तू झाला वर्कआउट? कधी आलतस?
4 वाजता.
4 वाजता. काय घेऊन देऊ? बेबी बॅग आहे की घरी? आणून देते.
अरे ह्याच्यात हात घाल ना, ह्याच्यात हात घाला.
हा ते <laughs> बरोबर आहे. चलो. दिवसाड उगवणारा मनुष्य, ते पण आता हे घालून एक्सरसाइज करणार. हा बघ, रोज येतो, रोज वर्कआउट झाले की देवपूजा करतो. ईशान, ए ईशान, इकडे बघ. <laughs>
काय तुम्ही घालून वर्कआउट करणार?
हे पण कधीतरी चुकवायला लागलेत आजकाल.
नाही बाबा, का मला एवढं
धुन.
रेनकोट घालून वर्कआउट करणार आहे रूफटॉप.
वाव.
सरळ सरळ घाल रोहित, सरळ घाल रोहित, सरळ घाल. अरे रोहित, सरळ घाल, उलट कुठं घालतो? अरे उलट आहे.
याचा काय उपयोग आता पावसाळ्यात आपलं काय?
रेनकोट आहे का नाही सांग ना.
चला घरी.
मम्मा आज फक्त टाइमपासच करते. मम्मी, अरे मम्मी नाही, आव्वा म्हण, आव्वा आव्वा आप्पा म्हणायचं.
मम्मी
काय म्हणायचं? आव्वा म्हणून आवाज दे.
नाही, ती खूप बिझी आहे, खूप बिझी आहे.
बिझी आहे ती.
जिजा, जिजा, चल बॅक गेटला जाऊ आपण रोल खायला.
तुला कनेक्ट का तुझं?
जिजा, चल ना बॅक गेटला जाऊ रोल खायला.
त्याच्यावर बघूच नको.
<laughs> जिजा, माझं रुसवा लगेच निघेल. चल ना बॅक गेटला, रोल खाऊन येऊ आपण. मी पैसे भरते. ओम सर, बॅक गेटला जाऊ रोल खायला.
कोण आहे स्पॉन्सर?
आ हा जिजा, जायचं का बॅक गेटला?
अमर सर. ए, जायचं का घर?
आय.
त्यांचा हिशोब बघून इथे लिहितात का काय?
<laughs> ती बघ ना किती खाली मान घातली तिने. ए बाबडी. <laughs> जिजा कुठे कुठे?
बबडी.
चला ओम सर. का कशी कशी तावात आली आहे. ओ ओम सर, चला.
काय चालला? नीट बोला पहिलं. Om sir please, Om sir please, Om sir please stretching बोला.
हा हा, come on come sir, sir floor वरती सर.
please stretching घ्या.
हा
बोला की.
हा, कमॉन.
नाही नाही, तसं नाही, असं नाही, असं नाही.
असं ओम सर प्लीज चला.
अमर सर प्लीज चला बॅक गेटला. Oh no Amar sir, Amar sir please चला बॅक गेटला.
घेतला नाही.
काय झालं?
ते त्यांची रेसिपी फाडत फाडल फाडल ते विश्वजनांचे.
प्लीज न म्हणल्यामुळे राग काढतायत. प्लीज न म्हणल्यामुळे, प्लीज न म्हणल्यामुळे. काल का जिमला आला नाहीस?
2 दिवस होतो.
तेच का नाही?
परवा दिवशी फिरायला गेलतो आणि काल घरी झोपलो होतो. अंग दुखत होतो लय.
का अंग तो बघ जिम मध्ये कसं चालू आहे.
चला सर.
ए काय झालं जिजा? काय आ काय पडलं?
प्रेमात वेडा.
काय ओट कशी करते ना ती?
कर.
नाही ओट बघ की, ओट तिच्या कसे ओट करते दाखव. चांगलं स्टंट करत होते मी, चांगला कॅप्चर करत होते. उलट असलं असलं मुवमेंट कॅप्चर केलं पाहिजे.
बोललो की मॅडम कॅमेरा.
परत परत हा, 1 2 3 गो. Oh my God, जाईल जाईल जाईल. परत एकदा प्रयत्न करा. प्रयत्नांशी परमेश्वर. Very good very good. मध्ये ते हे येतंय, आत्ता गेलेलं. हा परत ट्राय करा. चलो you can do it. Yes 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 yes, very good. जमलं जमलं. असं जमाय पाहिजे. मस्त मस्त.
कशी बघते हा एकदम टक लावून. बोल बाय.
चलो बाय. मस्त. <laughs> तिला खूप आवडतात डॉगीज. ए ए मारू नको, मारू नको. हात लाव.
बघ परी आली.
आमची रीना अशीच होती. हा
दोघींनी एकदम बोललो रीना.
नाव रीनाच होत तिचं.
काय कारण रीनाचे?
आणि एखादा मुंगळ्या.
आणि एकाच मुंगळ्या होत.
भारी नाव आहे.
बघ तो आम्ही, बघ, बघ, इथं बघ, बघ इकडे बघ, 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 इकडे बघ, बघ, इकडे बघ, बघ परे, बघ इथं बघ, परे, बघ.
बाई म्हणजे त्याची मी म्हणतो तुझे पाय दुखतायत. म्हणजे किती बाई आमचं लेट झालं थांब जरा.
तो तुम्हाला बघून भुंकला तो. तुमच्या मम्मी पण व्लॉगिंग करतात काय?
बिर्याणी.
हा, चालतंय, मला काही नाही प्रॉब्लेम. इथे ताट वाढलेली आणि आम्ही आता जेवायला घेतलेले. जिजा मॅडम बघा. चला.
Ba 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 ba.